नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
अमित पवळे.
आज कोणाला घेऊन आलाय?
सर्जा आणि रामभाऊ आणलाय.
कोणते गाव?
मुळशीतलं आहे, पिरंगुट गाव.
मुळशीच आहे.
हा.
आज कसं नियोजन असेल काय?
घरचीच गाडी.
हीच गाडी?
हो.
पावली ह्याच्या आधी गाडी?
नाही पळावली.
पहिल्यांदाच केली?
पहिल्यांदा.
का हो घरचीच गाडी?
असं म्हणलं नाही का, घरचीच पळायची बघायचं. दोघांना पैरे पहिल्या, त्यामुळे घरचीच पळायचा निर्णय घेतला.
पहिल्यांदाच नियोजन झाले.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
गावचा पक्षा पण आलाय बघा आजच्या मैदानामध्ये. आपलं नाव?
सूरज मगर वांजोई.
आज कोणाला आणलं?
सर्जा आणलं.
वांजोळीचा. आणि आदत?
आजच आपला आणला असाच.
दाखवाय.
दाखवाय माहिती.
आज कसं नियोजन असेल काय?
ते ड्रायव्हरने केलं नियोजन.
कोणासोबत? नवीनच आहे का आपलं?
नवीन, नवीन.
नवीन आहे. कोणत्या गटात दिसेल आहे?
चिठ्ठी ड्रायव्हरच्या ह्याच्यावर.
चालते, शुभेच्छा तुम्हाला.
हां.
किती दिवसांनी इकडं आहे?
आता घरी येऊन इकडंच आलो आता मैदानात.
पहिलंच मैदान?
आता मागवून इथे बारामतीजवळ एक मैदान केलं आता.
कोण?
पण आजच आलो.
सम्राट आज एकटाच आहे?
हो, एकटाच आहे.
कोणासोबत दिसेल?
आहे, चांगलाच बैल आहे पायऱ्याला.
पहिल्यांदाच पळती गाडी का पळालेली आहे गाडी?
पहिल्यांदाच पळती गाडी.
नवीन नियोजन आहे.
हो.
कोणत्या गटात दिसेल काय?
गटात आहे आता 5 नंबर, पाचव्या गटात आहे, 3 नंबर तासाला. बघू आता, 2-3 चिठ्ठ्या आहे कोणत्या कुठतरी आणू.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नितीन आबा शेवाळे यांचा पाखर पण आजच्या मैदानात दाखल झालाय बघा. आणि आज माऊलीसोबत पाहणार आहे. इकडं माऊली आहे. माऊली आणि पाखरे आजच्या मैदानासाठी सज्ज झाले. रायफल पण मैदानात दाखल झाल्या.